छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत असल्याने ग्रामीण भागासह शहरी भागांमध्ये पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. या संकटाला तोंड देण्यासाठी टंचाई कृती आराखडा निर्माण करण्यात आला असून याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोळा गाव वाड्यांवरील नळ योजना पूर्ण करणे, सोळा गाव वाड्यांवरील नवीन विंधन विहिरी तसेच छत्तीस गाव वाड्यांमध्ये विहिरींची खोली वाढवणे, सहाशे सव्वीस गावांमध्ये विहिरींचे अधिग्रहण आणि नऊशे दोन गाववाड्यांमध्ये टँकर आणि बैलगाडीने टँकरने पाणी पुरवठा करण्याची तयारी प्रशासनाने केली आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने सन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या वर्षासाठी एक हजार तीनशे दहा गाववाड्यांच्या एकूण दोन हजार पंचावन्न उपाययोजनांसाठी एक्क्याऐंशी कोटी चाळीस लाख सव्वीस हजार रुपयांच्या पाणी टंचाई कृती आराखडा तयार केलाय. नळ योजना पूर्ण करणे, विंधन विहिरी घेणे आणि टँकरने गाव वस्तीत पाणी पुरवठा यासाठी ही आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने ग्रामीण भागातील संभाव्य पाणी टंचाईला तोंड देण्यासाठी सहाशे सव्वीस गावे आणि सहाशे चौऱ्याऐंशी वाड्या असे एकूण एक हजार तीनशे दहा गाववाड्यांचा समाविष्ट करीत एक्क्याऐंशी कोटी चाळीस लाख सव्वीस हजारांचा टंचाई कृती आराखडा तयार केलाय. दोन हजार तेवीस चोवीस वर्षासाठी हा आराखडा तयार करण्यात आलाय. चालू वर्षामध्ये पावसाचे प्रमाण अत्यल्प होते, मात्र हिवाळ्यात बेमोसमी पावसाने हजेरी लावली तरी देखील धरणांमध्ये समाधानकारक जलसाठा होऊ शकला नाही. त्यामुळे टंचाईची तीव्रता वाढत चालली आहे. आजवरचा अनुभव लक्षात घेता ग्रामीणसह शहरी भागांमध्ये टंचाईची झळ बसू नये याकरिता आराखड्यामध्ये विविध उपाययोजनांचा समावेश करण्यात आला आहे. जिल्ह्यातील नऊ तालुक्यांच्या सव्वीस गावांमध्ये नळ योजना प्रगतीपथावर आहे. यासाठी एक कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा खर्च गृहीत धरण्यात आलाय. सोळा गावांमध्ये चोवीस ठिकाणी विंधन विहिरींची दुरुस्तीची कामे करण्यात येणार आहे. छत्तीस गावांमध्ये एकूण छत्तीस ठिकाणी विहिरी खोलीकरणासाठी एक कोटी सत्याहत्तर लाख सहासष्ट हजारांचा खर्च गृहीत धरण्यात आला आहे. टंचाई निवारणाची मोठी भिस्त खासगी विहिरींवर असल्याचे लक्षात येते. सहाशे तेवीस गावांमध्ये आठशे पस्तीस ठिकाणी खासगी विहिरींचे अधिग्रहण करण्याचे नियोजन आहे. त्यासाठी सहा कोटी सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यासह टँकरमुक्त गावाची घोषणा वारंवार होत असल्या तरी पाण्यासाठी साधन मानल्या जाणाऱ्या जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये उन्हाळ्यामध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. या उन्हाळ्यामध्ये नऊशे दोन गावांमध्ये एक हजार त्र्याऐंशी ठिकाणी टँकर आणि बैलगाडीने पाणी पुरवठा करावा लागू शकतो. त्यासाठी आराखड्यामध्ये सर्वाधिक अडुसष्ट कोटी एकोणसाठ लाख रुपयांचा खर्च गृहीत धरण्यात आला आहे.
संभाव्य टंचाईग्रस्त गावांच्या यादीमध्ये सर्वाधिक एकशे पंधरा गावे गंगापूर तालुक्यातील असून कन्नड तालुक्यातील एकशे दहा गावांचा समावेश आहे. वैजापूर तालुक्यातील एकशे सात, सोयगाव ब्याण्णव, खुलताबाद सत्तावन्न, पैठण छप्पन्न, फुलंब्री एकोणचाळीस, सिल्लोड तीस आणि छत्रपती संभाजीनगर वीस अशा गावांचा समावेश आहे, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या टंचाई कृती आराखडा विभागाच्या वतीनं प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.